अरे बापरे, या मटण पुलावाचा सुगंधच असा आहे की शेजाऱ्यांना सुद्धा भूक लागेल. फक्त पंधरा मिनिटांमध्ये कुकरमध्ये तयार होतो हा झणझणीत सुगंधी मटण पुलाव. ना जास्त भांडी भरवायची, ना जास्त त्रास आणि नाही जास्त आपल्या किचन ओट्यावर पसारा. फक्त एक कुकर आणि थोडंसं तुमचं प्रेम. आणि बघा, आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबियासाठी बनवा अगदी झटपट चटपटीत झणझणीत मटण पुलाव. आणि तुम्हाला मटण पुलाव आवडतो की चिकन पुलाव आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मटण पुलावमधून इतकी छान असा, अ, यामध्ये वाफा येत आहेत आणि दिसायला सुद्धा किती अप्रतिम दिसत आहे. चला तर मग लगेचच वेळ वाया न घालवता मटण पुलाव बनविण्यास सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर इथे एक किलो मटण मी स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर मी इथे मॅरिनेट करण्याकरता एक चम्मच यामध्ये टाकलेला आहे तिखट, एक चम्मच यामध्ये गरम मसाला पावडर, एक चम्मच मीठ आणि थोडीशी हळद आणि एक चम्मच यामध्ये मी धण्याची पावडरसुद्धा टाकलेली आहे. हवं तर तुम्ही यामध्ये एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्टसुद्धा करून टाकू शकता, पण मी अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये टाकलेली नाही आहे. त्यानंतर हे सर्व छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं, चम्मचने व्यवस्थित मिक्स होत नाही. आता साईडला ठेवलेलं आहे. चला आता आपण मटाव मटण पुलावसाठी झटपट इथे मसाला तयार करूया. आणि मी इथे घरगुतीच मसाला तयार केलेला आहे, कोणताही बाहेरचा मसाला मी आणलेला नाही आहे. तर मी इथे कांदे तीन कांदे चिरून घेतलेले होते, मध्यम आकाराचे, थोडे लांबट क-, चिरून घेतले. त्यातलेच मी थोडे कांदे कुकरमध्ये थोडे परतून घेत आहे. थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्येच मी फोडणी देणार आहे मटण पुलावला. तर मी यामध्येच सर्व मसाला भाजून घेत आहे, जास्त भांडी कशाला भरवायची, हो की नाही मैत्रिणींनो. सुकं खोबरं टाकलं, धने टाकले, जिरा घेतला आणि हे बघा मी फुटाणे, शेंगदाणे, चण्याची डाळ घेतलेली आहे, विलायची आणि थोडी लवंग आणि दालचिनी आणि तीन मोठ्या, अ, विलायची घेतलेली आहेत. हे सर्व छान असं भाजून घ्यायचं. आणि मला तुम्ही सांगा, तुम्ही कधी चण्याची डाळ टाकून मसाला तयार केला आहे का? तर हे बघा काजू आणि साजिरासुद्धा घेतलेला आहे. तर हे सर्व छान असं मंद आचेवर परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि या गरम मसाल्यावर मी टाकलेला आहे अर्धा छोटा चम्मच खसखस. आता हे सर्व भा-, भाजून साईडला ठेवलेलं आहे. त्या अगोदर मी मिक्सरमध्ये टाकत आहे अद्रक लसूण याची पेस्ट करून घ्यायची. हवं तर तुम्ही हे ठेचून सुद्धा घेऊ शकता. हे बघा अद्रक लसणाची पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जो भाजलेला मसाला होता ना तो सुद्धा मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तर हे बघा आपला मसाला सुद्धा इथे छान बारीक झालेला आहे.
चला आता आपण मटण पुलाव बनविण्यास सुरुवात करूया. कुकरमध्ये मी तेल गरम करून घेतलं. यामध्ये मी दोन तेजपत्ते टाकले आहे आणि बघा तेजपत्ते इतके मोठे मोठे आहेत की नाही, सीताफळाच्या पानासारखे वाटत आहेत. तर हे बघा, त्यानंतर मी इथे कांदा टाकत आहे उभा बारीक चिरलेला आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता हे छान असं थोडंसं परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर मी इथे टाकत आहे हे बघा अद्रक लसणाची पेस्ट. तर मी इथे एक किलो मटण घेत आहे, त्यामुळे थोडं भरपूरच अद्रक लसूण टाकत आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर एक टमाटर टाकलेला आहे. आता हे सर्व छान तेलामध्ये परतून घ्यायचं. तुम्हाला झटपट काही खायची इच्छा असेल, चमचमीत झणझणीत आणि बनवायला त्रास येत असेल ना, तर तुम्ही झटपट हे मटण पुलाव तयार करू शकता. आता हा जो मसाला होता ना वाटलेला, तो सुद्धा टाकायचा, तो सुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचा. मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. तर ही एक स्टेप खूप महत्त्वाची आहे. मसाला छान परतला गेला ना की आपल्या मटण पुलावला किंवा कोणत्याही भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे जवळपास मी हा जो मसाला आहे ना सात ते आठ मिनिटं तरी मंद आचेवर परतून घेतला आहे. बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी इथे दोन छोटे चम्मच कसुरी मेथी आहे. कसुरी मेथी तुम्ही जरूर टाका जर तुमच्याकडे असेल तर, कारण त्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते. प्रत्येक गोष्ट आपण इथे जे टाकतो ना त्यामुळे पदार्थाला खूप अशी छान चव येते. त्यानुसार आता टाकायचं आपण सर्व गोष्टी अवेलेबल असतील तर. त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे मीठ, थोडं कमी घ्यायचं कारण मॅरिनेट करण्याकरता टाकलेलं आहे. हळद टाकलेली आहे आणि मी, तिखट मी इथे दोन चम्मच टाकलेला आहे, कारण आमच्याकडे खूप तिखट हवं असतं. थोडंसं हिंगसुद्धा टाकलं कारण मटण पचायला थोडी जड असते, त्यामुळे हिंग तुम्ही जरूर टाका. आणि त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे अर्थातच काश्मीरचं तिखट, कारण त्याशिवाय आपल्या पदार्थाला कलर येणार नाही आणि कलर येणार नाही तर मग आपला पदार्थ दिसायला छान दिसणार नाही, त्यामुळे काश्मीरचं तिखट टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा सर्व छान मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे अचानक पाहुणे वगैरे आले असतील आणि तुम्हाला पाहुणचार म्हणून मटण वगैरे करायचं असेल तर तुम्ही हा असा पटकन मटण पुलाव करू शकता. आता हे बघा हे मॅरिनेट झालेलं आहे मटण. आता हे मटण मॅरिनेट करण्याकरता जवळपास अर्धा ते एक तास ठेवायचं. अगदीच वेळ नसेल तर मग तुम्ही पंधरा वीस मिनिटं तरी ठेवा. आता हे मटण टाकलेलं आहे कुकरमध्ये आणि त्यानंतर हे बघा मी इथे अडीच शेर तांदूळ स्वच्छ धुवून दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. आता हा तांदूळ जो आहे ना तुम्ही बासमती बासमती राईससुद्धा घेऊ शकता किंवा साधा तुम्ही रोजच्या स्वयंपाकामध्ये जो वापरता भात करायसाठी तो सुद्धा वापरू शकता. तर मी इथे साधाच वापरलेला आहे कारण मला बासमती राईस तेवढा फारसा आवडत नाही, कारण त्याची स्मेल खूप उग्र असते. तर मी इथे साधाच राईस घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. आता मी इथे अडीच ग्लास तांदूळाकरिता चार ग्लास पाणी टाकत आहे.
तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी टाकायचं. आता तांदूळ कोणता आहे त्या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आपण, कारण नवीन तांदूळ जो आहे ना शिजायला खूप कमी पाणी लागतं आणि जुना तांदूळाला थोडा जास्त लागतं. तर हा जुना तांदूळ आहे त्यामुळे मी चार ग्लास पाणी टाकलं, अडीच ग्लास तांदूळाकरिता. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि सहा शिट्ट्या येईपर्यंत मीडियम फ्लेमवर आपण हे शिजवून घ्यायचं. तर हे बघा सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. मी थोडं याची वाफ निघेपर्यंत थोडं थंड होऊ दिलं. त्यानंतर हे बघा कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि मस्त आपला इथे झणझणीत मटण पुलाव तयार झालेला आहे. आणि मला सांगा पटकन कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर हे बघा मस्त असा गरमागरम वाफाळता मटण पुलाव अगदी अर्ध्या तासामध्ये तयार आहे. तर तुम्हाला आवडला का हा मटण पुलाव मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मटण पुलाव आवडतो, चिकन पुलाव आवडतो का ते सुद्धा कमेंट करून सांगा. नेक्स्ट रेसिपी कोणती बनवू मला ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमच्या आवडीप्रमाणे रेसिपी बनवू शकेल. तर गरमागरम वाफाळता मटण पुलाव आपण सर्व करूया. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. तर आवडला असेल हा मटण पुलाव तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आठवणीने. सबस्क्राईब का सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला बेल आयकॉन असते ना, ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, हाईप करून आम्हाला सहकार्य करावे. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हेल्दी फूड खात राहा. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा गरमागरम मटण पुलाव तुम्ही सलादसोबत खाऊ शकता किंवा मग दही रायता, बुंदी रायतासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम लागतो. चला तर bye bye, take care, have a nice day. भेटूया पुढील रेसिपीमध्ये.